महाराष्ट्राचं राजकारण गेल्या काही दिवसांपासून वेगळ्याच वळणावर जाताना दिसतंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढलेला विरोध, सध्याची राजकीय स्थिती आणि भाजपसमोर निर्माण झालेलं राजकीय आव्हान पाहता महाराष्ट्राच्या नेतृत्वात काही बदल होण्याचे संकेत मिळत आहेत. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरींनी आता विधानसभा प्रचारात सक्रिय भूमिका बजवावी अशी आग्रही मागणी RSSने केल्याची माहिती आहे. गडकरींचा विकासात्मक आणि तुलनेने मवाळ चेहरा तसेच मंत्री म्हणून त्यांनी केलेल्या कामासंदर्भात राज्यातल्या जनतेच्या मनात त्यांची प्रतिमा पाहता गडकरी हे महाराष्ट्र भाजपच्या मदतीचे ठरतील असं संघाला वाटतंय. दरम्यान या संदर्भात भाजपकडून अजूनही अंतिम निर्णय आलेला नाहीये. राजकीय विश्लेषकांना या परिस्थितीत गडकरी यांनी महाराष्ट्रात जास्त सक्रिय भूमिका घ्यावी असं आवश्यक वाटतंय. राजकीय विश्लेषकांच्या मते गडकरी यांना 2019 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणापासून बाजूला ठेवलं गेलंय. मात्र त्यांनी कधीही राज्यातील प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं नाहीये. शिवाय जो भाजपचा मतदार नाही तो वर्गही गडकरींना मानतो. इतर भाजप नेत्यांच्या तुलनेत गडकरींची प्रतिमा बऱ्यापैकी चांगली आहे. त्यामुळे त्याचा फायदा भाजपला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मिळू शकतो. दुसऱ्या बाजूला भाजप पदाधिकाऱ्यांनाही गडकरी महाराष्ट्रात आवश्यक वाटतात. त्यामुळे महाराष्ट्रात गडकरी जास्त सक्रिय झाले तर gadkari fadnavis कॉम्बिनेशन भाजपला फायद्याचं राहील असा संघाचा दावा असल्याचं समजतं. भाजपने गडकरींना महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय करावं असं संघाला वाटतंय. भाजपच्या विचारसरणीच्या सामान्य मतदारांनाही संघाचा हा सल्ला अतिशय योग्य वाटतोय. गडकरी यांची प्रतिमा विकास पुरुष आणि जात धर्माच्या पलीकडची आहे. त्यामुळेच गडकरींना महाराष्ट्रात जो पाठिंबा मिळू शकेल तसा पाठिंबा भाजपच्या इतर कोणत्याही नेत्यांना मिळणार नाही असंही सामान्य मतदारांना वाटतंय, असा सूरही निघतोय. या संदर्भात अंतिम निर्णय भाजपलाच घ्यावा लागणार आहे. केंद्रीय नेतृत्व जोवर गडकरींना सिग्नल देणार नाही तोवर गडकरी सक्रियता दाखवणार नाहीत हेही तितकंच खरं. त्यामुळे महाराष्ट्राच्या अनुषंगाने भाजप काय रणनीती आखतो ते पाहणं आता मनोरंजक ठरेल.